फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
अरे आवाज कोणाचा?
पतित पावनचा.
पतित पावन जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, पतित पावन जिंदाबाद.
बडतर्फ करा, बडतर्फ करा,
दोषी अधिकाऱ्यांना बडतर्फ करा,
बडतर्फ करा, बडतर्फ करा,
दोषी अधिकाऱ्यांना बडतर्फ करा.
अरे फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
अरे फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी, जय श्रीराम,
जय भवानी, जय श्रीराम.
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
पतित पावन जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, पतित पावन जिंदाबाद.
आवाज कुणाचा?
पतित पावन,
आदेश कुणाचा?
पतित पावन जिंदाबाद, जिंदाबाद.
पतित पावन जिंदाबाद.
जय भवानी, जय श्रीराम.
आहेत ही घटना घडली तर त्या घटनेचा जर गुन्हा दाखल करून घेतलेला असता, 11 तास त्या पालकांना पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं आणि त्या बसून ठेवल्या कारणामुळे जनसामान्यांमध्ये उद्रेक घडला आणि त्या उद्रेकामुळे जो काय प्रकार घडला, त्या लोकांवरती लाठीचार्ज पोलिसांनी केला, तो करणं गरजेचं नव्हतं. त्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या. त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचा, शासनाचा पुणे शहर पतित पावन संघटना आम्ही निषेध करत आहोत. पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा गव्हर्नमेंटनी या पोलिसांना काय निलंबित केलेलं आहे, हे निलंबित करून थांबणाऱ्या गोष्टी नाही आहेत. त्या पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडल्या तर पोलीस अधिकाऱ्यांनी या नराधमांना कुठलाही विचार न करता एन्काउंटर केला पाहिजे, अशी मागणी पतित पावनची आहे. आणि आज त्या सगळ्या घटनेचा आम्ही पुणे शहर निषेध करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर.